लसूण दह्याची चटणी आपण करणार आहोत. ह्या चमच्याने तीन चमचे दही घेतलं, फेटून घेतलं. दही थोडंसं आंबट आहे. ज्या चमच्याने दही घेतलं त्याच चमच्याने अर्धा चमचा लाल तिखट, चिमूटभर हळद, पाव चमचा धने जिरे पूड. आता हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं. साहित्य एकत्र करून घेतलं, यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि पुन्हा एकदा एकत्र करून घ्यायचं. गॅस चालू केला, कढई ठेवली, कढई गरम होऊ द्यायची. गरम झाली, तेल टाकायचं. तेल गरम झालं, थोडंसं जिरं टाकते. जिरं व्यवस्थित फुलू द्यायचं. वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या मी बारीक चिरून घेतल्या. लसूण तुम्ही ठेचून घेऊ शकता किंवा बारीक किसून घेऊ शकता. आता जिरं पण इथे फुललं आहे. आता कढईमध्ये लसूण टाकते. बारीक गॅसवर हे तेलात परतून घ्यायचं. किंचितसा रंग बदलू द्यायचा. लसणाचा थोडासा रंग बदलला. आता दह्याचं जे मिश्रण आपण तयार केलं ते यामध्ये टाकायचं आणि बारीक गॅसवरच हे सतत हलवत राहायचं. एकसारखं याला हलवायचं. गॅसची आग कमी ठेवायची. सतत याला आपण हलवत राहायचं आहे, म्हणजे याला तेल सुटतं, दही फुटत नाही आणि घट्ट अशी ही लसूण दह्याची चटणी तयार होते. लसूण दह्याच्या चटणीला रंग पण छान आला. ही चटणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बारीक गॅसवरच मी केलेली आहे. मध्ये कुठेही गॅस मध्यम केला नाही किंवा मोठा पण केला नाही. घट्ट चटणी तयार झाली. ही तुम्ही भन्नाट चवीची लसूण दह्याची चटणी तयार झाली. आता गॅस बंद करते. वेगळ्या चवीची लसूण दह्याची चटणी तयार. लसूण दह्याची चटणी आवडली तर लाईक नक्की करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा.